समोर बसलेले सर्व काव्यरसिक बंधू आणि भगिनींनो, कवितेचं शीर्षक आहे आक्रोश. घाव मनातील ठाव मनातील आक्रोश ऐकून घेशील का? घाव मनातील ठाव मनातील आक्रोश ऐकून घेशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? ज्याचा वसीला तो काशीला, ज्याचा नाही तो फाशीला. ज्याचा वसीला तो काशीला, ज्याचा नाही तो फाशीला. दिन दुबळ्याच्या या छळाला बंद कराया येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? खून दरोडे दंगलकारी, सही सलामत अत्याचारी. खून दरोडे दंगलकारी, सही सलामत अत्याचारी. झुंजणाऱ्या अबलेला आधार देण्या येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? दारिद्र्य अन भूक बळी, बळीराजा का फासावरी. दारिद्र्य अन भूक बळी, बळीराजा का फासावरी. जखडातून या बळीराजाला वाचवया तू येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? आतंकवादी घुसले ते मायभूमीचे तोडी लचके. आतंकवादी घुसले ते मायभूमीचे तोडी लचके. भ्रष्टाचार अन लाचखोरीला संपवण्या तू येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? पुढचं कडवं अतिशय महत्वाचं आहे बनसोड सर. आजही भोंदू करणी करतो, धनासाठी तो नरबळी जातो. आजही भोंदू करणी करतो, धनासाठी नरबळी जातो. अंधश्रद्धेच्या या चक्राला बंद कराया येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का?
महापूर येथे लोकसंख्येचा, गर्भपात का बालिकेचा? महापूर येथे लोकसंख्येचा, मग गर्भपात का बालिकेचा? लेक वाचवा, लेक शिकवा, कन्यादाना येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? <clears throat> पुन्हा एकदा, भक्तीमध्येही घुसलाय भामटा, भक्तीमध्येही घुसलाय भामटा, प्रसादातही त्याचाच वाटा. भक्तीमध्येही घुसलाय भामटा, प्रसादातही त्याचाच वाटा. भोळ्या भाबड्या या जनतेला जागृत करण्या येशील का? <clears throat> अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? अतिशय महत्वाचं दोन ओळी आहे. जन्मदात्यासी धरून या बोला, जन्मदात्यासी धरून या बोला, देव शोधण्या तू रे निघाला. जन्मदात्यासी धरून या बोला, देव शोधण्या तू रे निघाला. माता पिताच देव आपुले, पूजन त्यांचे करशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? निसर्गाशी खेळ खेळूनी पळाले आपले तोंडचे पाणी. निसर्गाशी खेळ खेळूनी पळाले आपले तोंडाचे पाणी. फुलबाग या सृष्टीवरती फुलवया तू येशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? आणि शेवटच्या दोन ओळी. इतिहास घडविणाऱ्यांच्या, इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयंत्या पुण्यतिथ्या. इतिहास घडविणाऱ्यांच्या केवळ जयंत्या पुण्यतिथ्या. सद्विचाराने पेटून त्यांच्या परिवर्तन तू करशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? घाव मनातील, ठाव मनातील आक्रोश ऐकून घेशील का? अर माणसा माणुसकीला उंच कराया येशील का? Thank you.
अप्रतिम, अप्रतिम सर, खूप खूप धन्यवाद. सरांची कविता आम्हाला काय प्रेरणा देते? मुरदाडांचं आयुष्य जगण्यास मी बांधील नाही, अंधारात डुसमळणारा मी कंदील नाही. पावसाच्या रौद्र रूपातला मी कडकडाट, सर्वत्र विजेचा करू पाहणाऱ्या वादळाचा मी थरथराट. ही शब्दांची प्रेरणा आहे मित्रांनो, आणि ती या ठिकाणी कविवर्य राऊत सरांनी आपल्यामध्ये.